वा बाजूला. सर्वांपेक्षा श्रेष्ठ मीच. मी कशी हिरवीगार. झाडाला पानामुळेच ओळख. सावलीला माणसे येतात ती पानामुळेच. मी कशी थंडगार सावली देतो सर्वांना. यात्रेकरूंना माझाच आधार विश्रांतीचा.
वा रे वा, म्हणे मीच आधार. पानाला खोडाने आधार दिला नसता हे तो हवेत लटकत असता, मातीत पडला असता. खोड आहे म्हणून पानाची शोभा
आणि झाडाची शोभा. अरे खोडा, तो सर्वधी खळखळीत. तुझा रे लोकांना काय उपयोग? मी फुल कसं सुंदर, सुगंधी. भ्रमर माझ्याकडेच येतात, माझ्याच वासावर भारतात. मी सर्वांचा आवडता कार्यक्रम आणि समारंभ. माझ्या नसण्याचे खोड भरतात आणि आदराने पाहतात.
म्हणजे आदराने पाहतात. काम झालं की पळून जातात. माझ्याकडे पहा, सर्वजण फळांचीच वाट पाहतात. भूक लागल्यावर लोक फूल नाही खात. मीच लोकांचे आवडतो. मुलं माझीच हट्ट करतात.
मी वाटसरूंना सावली देतो, लोक विश्रांती घेतात, ते आहे ना तुझ्याकडे.
फूल. अरे चल, माझ्यामुळे सौंदर्याची आरा.
अरे पण आरोग्यासाठी, शक्तीसाठी, मलाच मागणी दोघांसाठी मीच. अरे सर्वांचा आधार मीच. मीच तुम्हाला धरून ठेवतो म्हणून तुम्ही दिसतात.
अरे मोरदादा, अरे मोरदादा, आज का उदास आणि शांत?
मोरदादा, तूच सांग, आमच्या श्रेष्ठ कोण?
अरे आपण सर्वश्रेष्ठ, आपण सर्व.
मुळा, अरे मीच सांगायला हवं.
अरे आपण सर्वश्रेष्ठ, आपण सर्व मिळून झाड, आपण सर्व झाडाचे अवयव आहेत.
खरंच?
बघा, मी झाडाला म्हणजे तुम्ही सर्वांना अन्न पाणी जमिनीतून शोषण करून पुरवतो, तेव्हा तुम्ही फुलता.
अरे दादा, मग तू श्रेष्ठ.
नाही रे, आपण सर्वश्रेष्ठ. एक अवयव जरी तुटला तरी झाड पूर्ण होत नाही.
मग तू इतका उदास का?
अरे तुमच्या भांडणामुळे तुमचं लक्ष नव्हता. एक लाकूड तोड्या येऊन गेला. ते झाडावर तोड्याची खूण करून गेला. ते थोड्या वेळाने झाड तोडायला येणार आहे, म्हणून मी उदास आहो. मी शाळा सुटायची वाट पाहतोय. शाळा आज मुलांना आमची सावलीत खेळताना डोळे भरून पाहणार आहे.
काय रे अब्दुल, झाड आपलं हसून आनंदाने स्वागत करीत नाही, पानं खडखडत नाही की सडसडत.
काका, झाडाने तर सर्व दिलं तुम्हाला, तुम्ही काय दिलं झाडाला? अरे, फुले आणि फळे बघ कशी रुसली तर. आणि झाडातून हा चिक बांधा जणू कशी रडत आहे. अरे, या झाडाचे तर रडणंच आहे.
अरे बालकांनो, खेळा ना आज, काय थांबलाय? आज तुम्हाला खेळताना डोळे भरून शेवटचे पाहायचे आहे.
मुले आश्चर्याने पाहते.
मुले आश्चर्याने पाहतात.
अरे घाबरू नका, मी तुमचं मित्र झाड आहे, मीच बोलत आहे. आनंदाने खेळा.
अरे पण मित्रा झाड, तू शेवटचे का म्हणालास?
अरे, त्यावर तुम्ही घोडाकडे बघितलं ना, त्यावर जी खूण आहे ती झाड तोडण्याची खूण आहे. अन मला आज लाकूड तोड्या तोडणार आहे म्हणून.
असं होणार नाही, आम्ही झाड तोडू देणार नाही. आम्ही सर्व मुले मित्राने विरोध करू.
वा रे बाजूला मुलांनो, झाड तोडायचं आहे, पैसे मिळणार आहे मला.
काका, झाड तोडू नका.
अरे, आम्ही खेळणार कुठं, बागडणार कुठं? आम्हा मुलावर मायेची सावली कोण धरणार?
सर्वजण. आम्ही झाड तोडू देणार नाही.
अरे पण मी पैसे दिले, मी झाड तोडणारच.
आम्ही झाड तोडू देणार नाही.
अरे थांबा.
आम्ही झाड तोडू देणार नाही. झाड आमचे मित्र आहेत, ते सर्वांवर सारखीच माया करतात. ते सर्वांना सावली देतात, शुद्ध हवा देतात. आम्हा बालमित्रांना खेळायला सोबती होतात.
अरे थांबा.
अरे, आम्ही खेळणार कुठं? काका, झाडांना तर सर्व दिलं तुम्हाला, तुम्ही काय दिलं झाडाला?
अरे थांबा, मुलं म्हणतात तेच खरं. झाडांनी मला सर्व दिलं. आज मी जे काय आहे ते झाडांच्या उपकरणामुळे. घेतलेले पैसे वापिस करीन, पण झाड तोडणार नाही. पण झाड तोडणार नाही. मुलांच्या मित्रांना जपणार आहे आणि आजपासून मी झाडांचा मित्र होईन. चला, हा संदेश सर्वांना सांग.
झाडे जगवा, झाडे जगवा.
जल ही जीवन.
जल ही जीवन.